जय शिवराय, जय शंभूराजे. अ, अलिबागमध्ये चार महिन्यापूर्वी फेब्रुवारी महिन्यामध्ये अ, एक अधर्मीय मुलाने अ, महाराजांबद्दल अपशब्द बोलला. म्हणजे आपण ते उच्चारू पण शकत नाही महाराजांबद्दल, आणि अशा प्रकारचे त्यांनी ते म्हणजे बोलला, तो ते शब्द वापरला. त्यावेळी वातावरण बिघडलं. त्यावेळी बरेचसे शिवभक्त रस्त्यावरती आले, उतरले आणि की माफी मागावी महाराजांच्या स्मारकामध्ये वगैरे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी झाल्या. तर नंतर शिष्टमंडळ, आमदार साहेब वगैरे आले, त्यांनी सांगितलं की शिष्टमंडळ आपण करूया, शिष्टमंडळामधनं त्याच्यावरती आपण ठोस पुरावा काढूया. आणि कारण त्याला शिक्षा होईत नव्हती, फक्त माफी मागून त्याला सोडत होते. मला सांगा, जर फक्त माफीचाच प्रश्न असेल, आज आपल्या देवी देवतांबद्दल, महापुरुषांबद्दल कोणीही येऊन काही बोलून जाऊ शकतो आणि आपण त्याच्यावरती आवाज उठवू शकत नाही. ही परिस्थिती आहे. म्हणजे काय, आपल्या देवी देवतांबद्दल, आपल्या महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणीही काही बोलू शकतो आणि त्याच्या त्याला काही होत नाही, त्याला ती शिक्षा होत नव्हती. म्हणून आपल्या अलिबागमधल्या सर्व शिवभक्तांची एवढीच इच्छा होती की त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि ती शिष्टमंडळात नंतर ते झालं आणि तो मुलगा आज सुखरूप बाहेर पडलेला आहे आणि तो म्हणतो की स्टेटस ठेवतो इन्स्टाला की टायगर is back. आणि नऊ नऊ म्हणजे आपले शिवभक्त आहेत, त्यात एक महिला पण आहे, यांच्यावरती पोलिसांनी, माझ्याकडे नोटीस आहे, माझं पण नाव आहे त्याच्यामध्ये, की नोटीस दिली की यांच्यावरती जमाव बंदी, जमाव जमा केल्याबद्दल ह्या प्र अशा प्रकारे आमच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. आज आम्हाला तिथं कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागत आहेत आणि तो मुलगा ज्यांनी महाराजांबद्दल अपशब्द वापरले तो मोकाट फिरतोय निश्चिंतपणे. म्हणजे काय, आजही इंग्रजांचा कायदा लागू आहे. म्हणजे आजही आम्ही गुलामीत आहोत, आजही ह्या पदोपदी आणि ही जे काय असतील कायदा कानून जे काय आहे तो फक्त आमच्यासाठी आहे, आपल्यासाठी आहे, शिवभक्तांसाठी आहे. तो महाराजांबद्दल अपशब्द, मग इथून पुढं काय आम्ही आमच्या देवी देवतांबद्दल कोणीही विटंबना करेल, कोणीही काही बोलेल, अपशब्द वापरेल, आम्ही बाहेर पडायचं नाही, आम्ही त्याच्यावर काही बोलायचं नाही. ही परिस्थिती आणून ठेवली आहे. फिर्यादी कोण आहेत तर अलिबाग पोलीस ठाणे. हम्म अलिबाग पोलीस ठाणे आणि आरोपी कोण, आशिष अविनाश खैरे, अजून नऊ जण आहेत, त्यांची बाकीच्यांची मी नावं घेत नाही. <coughs> तर मला ह्याच्यातलं काही मनस्ताप नाही आहे. आज विषय काय आहे, कोणीही उठून काहीही बोलेल आपल्या देवी देवतांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल बोलतील आणि त्यावेळी आपण काहीही करू शकत नाही, काहीही बोलू शकत नाही. का तर आपण उतरलो रस्त्यावरती, आपण काही केलं तर आपल्यावरती गुन्हे दाखल होत आहेत. आता तुम्हाला वाचून दाखवतो मी काय काय गुन्हे दाखल केलेले आमच्यावरती, काय काय सेक्शन लावलेले आहेत. ज्या अर्थी भाद वीस वीस कला एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न सदोतीस, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस प्रमाणे ह्या आरोपीला तर देण्याकरिता तुमची उपस्थिती आवश्यक आहे. अर्थात तुम्ही न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग अलिबाग यांच्या न्यायालयात दिनांक चार रोजी ते झालं मागच्या महिन्यामध्ये सात चार सहा दोन हजार चोवीस. आता उद्या आमची परत तारीख आहे, तिथं जामीन वगैरे सकाळी दहा ते तीस वाजेपर्यंत बोलवलं आहे. म्हणजे एवढे आमच्यावरती गुन्हे दाखल केलेत. काय काय केलं आम्ही तिथं? फक्त आम्ही काय केलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या. हां, आता तिथं महाराजांच्या घोषणा दिल्या पोलीस स्टेशन समोर किंवा त्या तिथे महाराजांच्या घोषणा देणं म्हणजे चुकीचं काम आहे का सांगा मला? ह्याच्यात काय आम्ही तिथं शिव्याघाल केलं रस्त्यावर उतरून? आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि त्यांनी माफी मागावी आणि शिष्टमंडळ व्हावं हे आमदारांनी सांगितलं, आमदारांनी बोलवलं आणि पोलिसांनी तो एक समझोता होता आणि मग त्या शिष्टमंडळ दुसऱ्या दिवशी गेलो, तिथे जमा जमा झाला. तर आम्ही काय त्यांना इन्व्हाइट केलं नाही ना, ज्यांना प्रत्येकाला शिवभक्त आहेत ते शिवाजी महाराजांबद्दल अफाट प्रेम आहे, मग ते त्या प्रेमापोटी सगळेजण तिथे जमली. विचार करा, म्हणजे कायदा कोणाच्या बाजूने आहे, कोणासाठी आहे आणि हे कोणाला खुश करण्यासाठी करतायत आणि कशासाठी? पोलिसांनी तरी का गुन्हा दाखल करावा? शिष्टमंडळात झालं, सगळं संपलं, मग तुम्हाला आमच्यावरती गुन्हे दाखल करायची गरजच काय? हा बरं, तुम्ही ते सेक्शन सांगताय, तुम्ही ते गुन्हे दाखल केले त्या अनुषंगाने, तिथं काय तोडफोड झाली का, दगडफेक केली का, काय केलं का, कुठल्या गोष्टी घडवून आणल्या का? आज नाशिराबादमध्ये मागच्या महिन्या मागच्याच महिन्यातली गोष्ट, तिकडं हिंदू अल्पवयीन मुलगी, तिला एका मुस्लिम बांधवांनी, बांधव बोलणं म्हणजे चुकीचं आहे, पण आता काय सर्व धर्म समभाव भारतात राहतोय, सर्व आहेत, म्हणून तो मुस्लिम बांधव त्यांनी त्या मुलीची छेड काढली. त्या प्रकरणात नंतर तिथे जाऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी त्या आरोपीला त्यांनी पकडलं, पोलीस स्टेशनमध्ये नेलं. त्यानंतर त्यांच्या त्याचा जो मित्रपरिवार होता त्यांनी पोलीस स्टेशनवरती दगडफेक केली.
तरी तिथल्या कोणालाही अटक झाली नाही किंवा त्यांच्यावरती कुठला गुन्हा दाखल केला नाही, कुठलीही ॲक्शन घेतली गेली नाही. महाडमध्ये पोलिसांना गोरक्षकांसोबत जे पोलीस गेलेले त्यांच्यावर सुद्धा हल्ले केले त्या लोकांनी, तरी सुद्धा त्यांना कठोर शासन नाही झालं. पण आज हिंदूंना, शिवभक्तांना एवढा संघर्ष करावा लागतो कोणासाठी आणि कशासाठी? मग बरं, आम्हाला शाश्वती द्या की आमच्या महापुरुषांबद्दल, आमच्या देवी देवतांबद्दल कुठलाही कुठ कोणीही वगे अपशब्द वापरणार नाही आणि वापरल्यास तर आम्ही त्याला तसं कठोर शिक्षा शासन देऊ. तुम्ही बाहेर रस्त्यावर बाहेर पडायची गरज नाही, हे आम्हाला लिहून द्या. आम्ही रस्त्यावर बाहेर पडणार नाही. म्हणजे आम्ही काय शंड बनूनच राहायचं का? तसं राहतो आम्ही. पण तुम्ही, आम्ही तसं पण राहू, पण तुम्ही घ्याल का त्याची जबाबदारी? आमच्या देवी देवतांबद्दल, आमच्या महापुरुषांबद्दल कोणी अपशब्द वापरेल त्याच्यावरती कठोर शासन, त्याची कठोर शिक्षा द्यायचं तुम्ही काम कराल का? आम्ही बाहेर नाही पडत आहे. आणि पहिली गोष्ट, तुम्ही त्या आज मोकाट फिरलेला आहे तो, म्हणजे पोलिसांना पण समजायला पाहिजे ना, बाबा आपण कोणाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, आपल्याला कोण त्रास देतोय. आम्ही तिथं फक्त जमलो का पोलीस स्टेशनला शिव्या वगैरे काही घातल्या नाहीत किंवा पोलिसांबद्दल अपशब्द वापरले नाहीत, फक्त जमलो महाराजांच्या प्रेमापोटी, महाराजांनी जे आमच्यासाठी केलंय ना त्याच्यासाठी. आई वडिलांच्या पेक्षा जास्त जर आम्ही कोणाला मानत असू ना तर छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो. आणि त्यांची शपथ होती आम्हा सगळ्यांना, म्हणून कोणीही कुठलाही गैरवापर, कुठलाही चुकीचा कृत्य केला नाही. आणि तरीसुद्धा तुम्ही आमच्यावरती केसेस टाकल्या, कोणी तर पोलिसांनी. बघा मित्रांनो, हे व्हिडिओ बनवायचं कारण काय माहिती आहे का? हे तुम्ही इथून पुढं आपल्या देवी देवतांबद्दल, महाराजांबद्दल कोणीही येऊन काही बोलल, जसं देवळात कोणी येतो आणि घंटा वाजून जातो तसं कोणीही येईल आपल्या देवी देवतांबद्दल बोलून जाईल, आपण त्याच्यावरती ॲक्शन घ्यायची नाही, काहीच बोलायचं नाही, गप बांगड्या मारायच्या, शंड बसायचा, बंद झालं. आणि का तर हे आपल्यावरतीच, म्हणजे चोर सोडून संन्यासाला फाशी, चोर सोडून संन्यासाला फाशी देतायत. आज चोर तो मोकट फिरलाय आणि आमच्यासारखे नऊ जण हे संन्यासी आज फासावर चाललेत. कायदा फक्त काय आहे, कायद्याचा मान सन्मान आम्ही ठेवतो म्हणून आम्ही दगडफेक करत नाही ना, आम्ही पोलिसांना शिव्या घालत नाही ना, पोलिसांवरती हल्ले करत नाही ना. का आम्ही करत नाही? आम्हाला त्यांचा आदर आहे, आम्ही त्यांचा रिस्पेक्ट ठेवतो म्हणून आम्ही करत नाही. त्या लोक, आम्हाला भीती पण आहे पोलिसांची, कायद्याची, त्या लोकांना त्या सगळ्या कुठल्याच गोष्टीची भीती नाही, काहीच नाही आहे. म्हणून ते बिनधास्तपणे महाडमध्ये दोनदा पोलिसांवरती हल्ले केले. गोरक्षकांसोबत जाऊन जे पोलीस गोरक्षकांसोबत गेले त्यांच्यावरती ते हल्ले केले. हं? आज तिकडचे आमदार म्हणतात सामाजिक सखोल काय म्हणतात ते, सामाजिक बांधिलकी राहावी, असं काय हे करू नका. अहो सामाजिक बांधिलकी ही फक्त काय आम्हीच घेतले का? आमच्यावरतीच आहे का? हं? फक्त आम्हीच, तुम्हीच काय, जे काय अगदी इंग्रजांपासून नंतर जे चा चालू झालं ना सगळं सगळं आजही अन्याय भोगतो हिंदूच. आजही आम्ही सगळं हिंदूच सहन करतोय. सगळे कायदा कानून जे काय असेल ना तो फक्त हिंदूंनाच नाही आम्हालाच आहे. मनस्ताप होतो हो या सगळ्या गोष्टीचा. एक तर करायला कोण नाही, सेक्युलर आहेत ना आमच्यातलेच, ते पण बसलेत बांगड्या भरून, त्यांना घेणं देणं नाही या सगळ्या गोष्टीशी. बघा मित्रांनो, चोर सोडून संन्याशाला हे फाशी देतात. म्हणून इथून पुढं आपल्या देवी देवतांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर कोणी अपशब्द वापरले, बांगड्या भरा आणि घरात बसा, त्यात बाहेर पडू नका. जर बाहेर पडलात तर असे तुमच्यावरती गुन्हे दाखल होतील, एवढे तुमच्यावरती अ ब बी सगळे सेक्शन लावून टाकतील आणि तुम्हाला अडकून टाकतील. हा विचार करा. आणि इथून पुढं हा माझा अनुभव आहे, आमचा अनुभव आहे, तो तुम्हाला सांगतोय. आपले गपचूप ऐकायचं आणि सोडून द्यायचं. कुठल्याही आपल्या देवी देवतांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणीही येऊ दे, कोणीही काही बोलू दे, आपण बाहेर पडायचं नाही, त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही, ऐकायचं आणि सोडून द्यायचं. जर तसं नाही केलात तर तुमच्यावरती गुन्हे दाखल होतील. म्हणून इथून पुढे सावध राहा, असं काय कृत्य करू नका. पुण्यातली घटना आहे ताजी. तिथे महाराजांच्या मूर्तीवरती दगडफेक झाली, तरीसुद्धा आपण स्वस्थ बसलो, शांत बसलो. तिथेही आपण जास्त संख्येने जमलो नाही. म्हणजे आपल्याला फक्त शिवाजी महाराज एक राजकारणा राजकारणासाठी वापर करण्यासाठी महाराजांचं नाव घेतो बस. त्याच्या पलीकडं महाराजांबद्दल एक शिवाजी महाराज की जय म्हणायला आपण जमतो, जयंती असेल, राज्याभिषेक असेल, एवढंच. पण महाराजांबद्दल दगडफेक होते, महाराजांच्या मूर्तीवरती दगडफेक होते, महाराजांबद्दल अपशब्दाचा वापर केला जातो, तिथं आपण जमत नाही. आणि जमलो तरी ह्या असे गुन्हे दाखल होतात फक्त जमायचे.
त्यामुळं माझी विनंती आहे सर्वांना की जास्तीत जास्त लोकांनी हे व्हिडिओ लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून गृहमंत्री साहेबांना ही व्हिडिओ दिसेल, त्यांच्यापर्यंत पोचेल आणि ते ह्या गोष्टीची Aalibag तालुक्यामध्ये जी घटना घडली त्याची दखल घेतील आणि आमच्यावरती नऊ जणांवरती जे गुन्हे दाखल केले ते मागे घेतले जातील असा विश्वास ठेवतो मी, मागे घेतले जातील म्हणून, आणि आम्हाला न्याय मिळेल. कारण की हिंदूंना कोणीही वाली नाही आहे, त्यांना न्याय मागण्यासाठी आता हक्काची जागा पण राहिली नाही आहे. आपल्या हिंदूंना, शिवभक्तांना हक्काची न्याय मिळवून देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ह्या सोशल मीडियाचा वापर करत आहे, कारण की आता हाच एकमेव पर्याय राहिलेला आहे म्हणून व्हिडिओ बनवत आहे. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा ही कळकळीची विनंती आहे. ह्याच्यातनं जे भविष्यात असे असंख्य शिवभक्त आहेत जे भविष्यात कधी ना कधी कुठे ना कुठेतरी जेव्हा आपल्यावरती अन्याय होईल त्यावेळी ते तिथं जातील, त्यावेळी त्यांच्यावर कडे असं निराश नसतील, त्यांच्याकडे एक विश्वास असेल की आम्ही ह्या गोष्टीतनं आज आमच्या स्वतःसाठी नाही आहे करत, आम्ही महाराजांच्या प्रेमापोटी, देवी देवतांच्या प्रेमापोटी, आमच्या संस्कृतीसाठी आम्ही हे सगळं करतोय, ती जपण्यासाठी करतोय. आणि ते करत असताना आम्हाला कुठेही अडचण येणार नाही, आम्हाला ती मदतच होईल. आम्हाला ह्याच्यामध्ये आरोपी असल्यासारखं वागणूक मिळते की जसं की चोरी, मर्डर, रेप केल्यासारखी वागणूक मिळते किंवा त्या दृष्टीने बघितलं जातो, तशा प्रकारे वागलं वागवलं जातं आम्हाला. तर आम्ही त्या गोष्टी नाही केल्यात, आमच्या घरच्यांना अभिमानच वाटेल. जरी आज जेलमध्ये गेलो ना तरी आम्हाला मी हसतच जाणार की तो दागिनाच समजीन जेलमध्ये गेलो तरी, का मी चोरी नाही केले, मी कुठली मर्डर नाही केले, का कुठला रेप नाही केलेला आहे, कुठल्या मुलीची छेड नाही काढलेली आहे, का माझा गुन्हा झाला आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एका अधर्म्यानी अपशब्द वापर केला आणि त्यावेळी तिथं आम्ही जमलो म्हणून आमच्यावर हा गुन्हा केला, दाखल केला. आणि ह्या गोष्टीसाठी आमच्यावरती गुन्हा दाखल करून आमच्याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. पण त्या जागी ती लोकं जर असती त्यांच्याकडे आमदार खासदार सगळे भेटायला गेले असते, त्याला न्याय मिळवून दिला असता. मी हिंदू आहे, आमचे नऊ जण हिंदू आहे, शिवभक्त आहेत, म्हणून आमच्याकडं दुर्लक्ष केलं जातं आहे आणि एवढंच नाही तर फक्त छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्यासाठी राजकारणाचा विषय आहे. राजकारणची पोळी भाजण्यासाठी महाराजांचं नाव घेत आहेत, मतांसाठी नाव घेत आहेत, पण आज महाराजांसाठी जे काम करतायत, आम्ही गड किल्ले सगळं काय, हे मी महाराजांचा कार्यकर्ता आहे, मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही आहे. मी महाराजांचा सेवक आहे, मी महाराजांचीच कामं करतो. महाराजांचा जो आदेश आहे, महाराजांची जी आचारसंहिता आहे त्या गोष्टीचं मी पालन करतो आणि त्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला अशा प्रकारच्या अडचणी येत आहेत. तर मुख्यमंत्री साहेब आणि गृहमंत्री साहेब आमची दखल घ्यावी हीच विनंती आहे तुमच्यापुढे. जय शिवराय, जय शंभूराजे.